माऊलींनी आपल्या हरिपाठामध्ये संगत कोणाशी करायची याविषयी सुंदर असं मार्गदर्शन केलंय. माऊली म्हणतात की साधू बोध झाला निरोनिया ठेला, ठाईचा मुरला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखी आला भाग्य विनटला, ठाईच मुरला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी. माऊली म्हणतात की एखाद्या सामान्य व्यक्तीला साधूचा बोध प्राप्त झाला, साधू संतांची सहवास लागला, साधू संतांची संगत प्राप्त झाली तर त्या माणसाला त्या माणसाचं जीवन हे हरिमय होऊन जातं आणि त्या माणसाला मी कोण आहे याचं उत्तर मिळतं. माऊलींनी पुढे सुंदर असं उदाहरण दिलंय. माऊली म्हणतात की ज्याप्रमाणे कापुराच्या वातीला आपण पेटवलं की ती संपूर्ण परिसर प्रकाशमय करून टाकते, त्याचप्रमाणे साधू संतांच्या सहवासात राहून सामान्य व्यक्तीचे जीवन हे प्रकाशमय होऊन जातं आणि शेवटी त्या माणसाला मोक्ष प्राप्त होतो. माऊली पुढे म्हणतात की ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी. म्हणजेच सतत साधू संतांच्या सहवासात राहिलं पाहिजे, त्यानेच आपल्या जीवनाचं सार्थक होतं. नाथबाबांनी पण आपल्या हरिपाठा म्हटलंय की हरीचिया दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. म्हणजेच तुम्ही हे साधू संतांच्या सहवासात राहिले तर हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला हरिमय दिसू लागेल. जिकडे पाहाल तिकडे तुम्हाला हरीचं रूप दिसेल. माऊली शेवटी म्हणतात की हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जर आपल्याला आपल्या जीवनाचं सार्थक करायचं असेल तर आपल्याला सतत हरिनामाचं भजन केलं पाहिजे, हरिनामाचं चिंतन केलं पाहिजे आणि त्याने जे काय पुण्य आपल्याला प्राप्त होतं त्याची गणना कोणीच करू शकत नाही. म्हणून माऊली आपल्याला म्हणतात की हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.